नमस्कार, Jayshankar maheshwari YouTube चॅनेलवरती तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत. आपला आजचा विषय आहे अण्णाभाऊ साठे यांच्याविषयी सुंदर मराठी भाषण. तुम्ही जर चॅनेलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब अवश्य करा. चला तर मुलांनो, आपला आजचा विषय आहे अण्णाभाऊ साठे यांच्याविषयी सुंदर मराठी भाषण. शब्दांमध्ये जादू होती, शब्दांमध्ये जादू होती, कथेतील होता ध्यास, कथेतील होता ध्यास. अण्णाभाऊंच्या लेखणीतून, अण्णाभाऊंच्या लेखणीतून बोलत होतं काळजाचं भाष्य, बोलत होतं काळजाचं भाष्य. शब्दांमध्ये जादू होती, कथेतील होता ध्यास. अण्णाभाऊंच्या लेखणीतून बोलत होतं काळजाचं भाष्य, बोलत होतं काळजाचं भाष्य. नमस्कार सर्व उपस्थित मान्यवर, शिक्षक वृंद, पालक आणि माझ्या मित्रमैत्रिणींनो, आज मी इथे एक थोर साहित्यिक, समाजसुधारक आणि क्रांतिकारक व्यक्तिमत्व अण्णाभाऊ साठे यांच्यावर माझे विचार मांडण्यासाठी उभा आहे. याचा मला मनस्वी आनंद वाटतो. अण्णाभाऊ साठे यांचा जन्म एक ऑगस्ट एकोणीसशे वीस रोजी सांगली जिल्ह्यातल्या वेटळवाडी या गावात झाला. त्यांचे पूर्ण नाव तुकाराम भाऊराव साठे. लहानपण गरिबीत गेले. शिक्षणाच्या संधी नसतानाही त्यांनी स्वतःला घडवलं आणि समाजासाठी लेखणीचा वापर केला.
त्यांनी मराठी साहित्यात लोककथेचा राजा म्हणून ओळख निर्माण केली. त्यांची भाषा सर्वसामान्य जनतेची होती. त्यांनी लोकनाट्य, पोवाडा, तमाशा, गोष्टी, कादंबऱ्या आणि चारोळ्या यामार्फत दलित, श्रमिक आणि गरिबांच्या वेदनांना आवाज दिला. दुधात साखर मिसळावी, दुधात साखर मिसळावी, तशी माणुसकी जगावी, तशी माणुसकी जगावी. जातपात विसरून, जातपात विसरून माणसा माणसाशी नाती जपावी, माणसा माणसाशी नाती जपावी. दुधात साखर मिसळावी, तशी माणुसकी जगावी. जातपात विसरून माणसा माणसाशी नाती जपावी, नाती जपावी. फकीरा ही त्यांची अत्यंत प्रसिद्ध कादंबरी आहे. या कादंबरीसाठी त्यांना महाराष्ट्र सरकारचा पुरस्कार मिळाला. फकीरा केवळ एक कथा नव्हे, तर त्या काळातील समाजातील अन्याय, विषमता आणि विद्रुपतेवर बोट ठेवणारा आरसा आहे. अण्णाभाऊ साठे हे केवळ लेखकच नव्हते, तर कामगार चळवळीचे नेते होते. त्यांनी रशिया, युरोपमध्येही जाऊन भारताचे प्रतिनिधित्व केले.
त्यांच्या साहित्याचे रशियन, इंग्रजी आणि इतर भाषांमध्येही भाषांतर झाले. लेखनातून पेट उठला, लेखनातून पेट उठला, शब्दांमध्ये जळाले ताट, शब्दांमध्ये जळाले ताट. अन्यायाविरुद्ध उठला जो, अन्यायाविरुद्ध उठला जो, तोच होता अण्णाभाऊ साठे, तोच होता अण्णाभाऊ साठे. लेखनातून पेट उठला, शब्दांमध्ये जळाले ताट, अन्यायाविरुद्ध उठला जो, तोच होता अण्णाभाऊ साठे, तोच होता अण्णाभाऊ साठे. आज आपण पाहतो तसं साहित्य हे केवळ करमणुकीसाठी नसून समाज प्रबोधनासाठीही वापरलं जाऊ शकतं, हे अण्णाभाऊंनी त्यांच्या कार्यातून दाखवून दिलं. दोन जुलै एकोणीसशे एकोणसत्तर रोजी या महान व्यक्तीचं निधन झालं, पण त्यांची लेखणी, विचार आणि कार्य आजही आपल्याला प्रेरणा देतात. त्यांच्या साहित्यामुळे लाखो लोकांनी शिक्षण, समता आणि न्यायासाठी लढण्याचं बळ मिळवलं. जातीत नाही मोठेपणा, जातीत नाही मोठेपणा, धनात नाही माणूसपणा, धनात नाही माणूसपणा. अण्णाभाऊंनी शिकवलं, अण्णाभाऊंनी शिकवलं, जगायला लागतो संघर्ष आणि सत्यपणा, जगायला लागतो संघर्ष आणि सत्यपणा. जातीत नाही मोठेपणा, धनात नाही माणूसपणा. अण्णाभाऊंनी शिकवलं, जगायला लागतो संघर्ष आणि सत्यपणा, संघर्ष आणि सत्यपणा.
शेवटी एवढंच सांगावंसं वाटतं, आजच्या तरुण पिढीने अण्णाभाऊंच्या विचारांचा वारसा पुढे नेला पाहिजे. त्यांच्या साहित्यातून सामाजिक बांधिलकी, संघर्षाची प्रेरणा आणि परिवर्तनाची शक्ती मिळते. चला, आपण सर्वांनी त्यांचे विचार अंगीकारून एक समतावादी समाज घडवूया. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद. चला तर मुलांनो, तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही कमेंट्समध्ये नक्की कळवा व माझ्या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब अवश्य करा व शेजारील बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे तुम्हाला माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळत राहील. Thank you. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयांवरती.